नायगाव तालुक्यातील लालवंडी येथील एका शेतातील भंडाऱ्याच्या जेवणातून एकशे सहा जणांना विषबाधा झाली. ही घटना दिनांक पंधरा मे रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली. विषबाधा झालेल्यांना उपचारासाठी नायगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. यात चार लहान मुलं, पन्नास पुरुष व तेहतीस महिलांचा समावेश आहे. पैकी बारा जणांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नांदेड जिल्हा उपरुग्णालयात दाखल करण्यात आले. लालवंडी इथे दिनांक पंधरा मे रोजी काही शेतकऱ्यांनी मिळून शेतात असलेल्या महादेव मंदिरात भंडारा आयोजित केला होता. सायंकाळी पाच वाजता जेवणाला सुरुवात झाली. जेवण केलेले नागरिक घरी गेले, मात्र रात्री उशिरा काही जणांना मळमळ व पोट दुखण्याचा त्रास सुरू झाला. मिळेल ते वाहन करून रात्री रुग्ण उपचारासाठी नायगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल होऊ लागले. त्यांच्यावर उपचार सुरू असताना जवळपास शंभर नागरिक उपचारासाठी दाखल झाले. येथील रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांची संख्या कमी होती, त्यामुळे उपचार करणे अवघड झाले होते. त्याचवेळी शहरातील काही खाजगी डॉक्टर धावून आले व रुग्णालयात दाखल झालेल्या रुग्णांवर उपचार सुरू झाले. दिनांक पंधरा सोळा रोजी सकाळी बारा रुग्णांना पुढील उपचारासाठी नांदेड इथे पाठवण्यात आले. सध्या नायगाव इथे लहान मोठ्या अशा एक्क्याण्णव रुग्णांवर उपचार सुरू आहेत. त्या रुग्णांची प्रकृती ठीक असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सोनकांबळे यांनी दिली आहे. दरम्यान भंडारातून विषबाधा झाल्यामुळे आरोग्य विभाग खडबडून जागा झाला असून मांजरम येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी doctor S M Pimpre, doctor Smita Marakwad Shaikh, doctor Rafiq, doctor Jadhav यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांचे पथक लालवंडी इथे दाखल झाले असून जिल्हा परिषद शाळेत हे पथक सात दिवस राहून रुग्णांना उपचार देणार आहेत. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर, Shivshahi News, नायगाव.
आज ग्रामीण रुग्णालय नायगाव येथे लालवंडी गावातील शहाऐंशी रुग्ण संडास, उलटी आणि पोटदुखीसाठी भंडाऱ्याचं जेवण केल्यानंतर तक्रारी घेऊन आले होते. त्यांना इथं ॲडमिट केलं. त्यापैकी बारा रुग्णांना आपण नांदेड सिव्हिल हॉस्पिटलला रेफर केलेलं आहे. बाकी रुग्णांची प्रकृती सध्या स्थिर आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.